प्रकाश ढगाले सर यांनी मुख्याध्यापक पदाचा पदभार स्वीकारल्याबद्दल तर झालटे सर हे रुजू झाल्याबद्दल ग्रामस्थांनी केला सत्कार. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांचं स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल, धामणी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आज या शाळेत श्री प्रकाश रामचंद्र ढगाले सर यांना मुख्याध्यापक म्हणून बढती मिळाली, तर गणित विषयाचे अमित अशोक झालटे हे नवीन शिक्षक रुजू झाले. माननीय मुख्याध्यापक यांचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आबासो शिवाजी दिंडे व ग्रामपंचायत धामणी सरपंच शीतल संदीप पाटील यांनी संयुक्त ढगाले सर यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. तसेच गणित विषयाचे शिक्षक माननीय झालटे सर यांचे शाळा व्यवस्थापन शिक्षण तज्ज्ञ गजेंद्र लोहार यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. ढगाले सर यांनी मुख्याध्यापक पद स्वीकारत पदाची जबाबदारी पूर्ण क्षमतेनं पार पाडून धामणी माध्यमिक शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावणार आहे असं प्रतिपादन केले. त्यांनी सांगितले की या गावातील सर्व लोक व शाळा व्यवस्थापन समिती शाळेच्या सर्वांगीण प्रगतीकरता सहकार्य करत आहेत, त्यामुळे मला हे पद स्वीकारताना खूप आनंद व उत्साह वाटत आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काळे SR sir यांनी केले, तर आभार शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व ज्योतिषाचार्य तसेच DSP live न्यूजचे पत्रकार श्री आबासो शिवाजी दिंडे यांनी आभार मानले. आभाराच्या भाषणात त्यांनी विशेषतः स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंके सर, माननीय CEO Kaustubh Gawade, life member RK Bhosale तसेच ग्रामपंचायत सरपंच, समाजसेवक तसेच सर्व पालक यांचं देखील मनस्वी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाकरता ग्रामपंचायत धामणी सरपंच, उपसरपंच, समाजसेवक आणि शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष मनोज सावंत, सचिन कुराडे, संदीप पुजारी, वसंत इंगवले, दीपाली सावंत, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. DSP news live Patan तालुका प्रतिनिधी आबासो दिंडे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.